पंढरपूर इथं आज भगीरथ भालके यांची महत्त्वपूर्ण बैठक, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह, भालके घेणार मोठा निर्णय. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथदादा भालके हे आज आपल्या कार्यकर्त्यांसोबत महत्त्वपूर्ण बैठक घेऊन निवडणुकीसंदर्भात आज मोठा निर्णय जाहीर करणार आहेत. त्याच अनुषंगानं आज दुपारी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील बावीस गावं व मोहोळ मतदारसंघातील सतरा गावे येथील सर्व भालके समर्थकांची बैठक दुपारी दोन वाजता पंढरपूर येथील भालके निवासस्थानी आयोजित केली आहे. त्याबाबत भगीरथ भालके यांनी सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, पार्टी प्रमुख, आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असं आवाहन केलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पंढरपूरसह मंगळवेढ्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील निवडणुकीत भगीरथ भालके यांनी स्पष्ट भूमिका जाहीर केली नव्हती, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये चलबिचल होत होती. परंतु भगीरथ भालके पुन्हा ॲक्शन मोडवर आल्यानं कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झालाय. पंढरपूर, मंगळवेढ्यासह मोहोळ व माढा मतदारसंघातील गावांमध्ये भगीरथ भालके आणि भालके कुटुंबाची मोठी क्रेज असल्यानं विरोधकांचे मनसुबे उधळून लावण्यासाठी आणि निवडणुकीत मोठ्या ताकदीनं मैदानात उतरण्यासाठी भगीरथ भालके यांचा विठ्ठल परिवार सज्ज झाला आहे.